नमस्कार, Spruha's Recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज रंगपंचमी स्पेशल आपण कलरफुल पुरी बनवणार आहोत. चला तर आता जाणून घेऊया आपण ही recipe कशी बनवायची.
हे बघा, आता इथे आपण पालक उकळून घेत आहोत. कच्च्या पालकाची जी प्युरी करतो आपण त्याचा खूप वास येतो, लहान मुलं ते खात नाही, त्यामुळे तर इथे मी पालक उकळून घेणार आहे. तर हे बघा, मी उकडलेल्या पाल पालकाची प्युरी बनवून घेतली आहे आणि इथे बीट किसून त्याचीही मी अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. तर आता आपण हे पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये मळून घेणार आहोत. हे बघा, मी आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात आपण थोडासा क्रश केलेला ओवा टाकणार आहोत. ही भाजून घेतलेली जीरा पावडर आहे ती टाकणार आहोत. आणि एकदम थोडंसं आपण पुरीला चवीसाठी जेवढं मीठ टाकतो तेवढं टाकणार आहोत.
ही जिन्नस प्रत्येक पिठात घालायची आहे.
हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यात पालक प्युरी घालणार आहोत, तीही आपण ह्या पिठात छान मिक्स करून घेणार आहोत. आपण पुरीसाठी जसा घट्टसर गोळा बनवतो त्याप्रमाणे आपल्याला ह्या प्युरीचा गोळा बनवून घ्यायचा आहे मस्त. तर अशा पद्धतीने आपण सेम आकाराचे हे चार डोम तयार आहे. हा आपण बीटाचा घेतला होता, बीट टाकून हा बनवलेला डो आहे. हा ग्रीन कलरचा म्हणजे यात पालक टाकलाय, यात हळद मिक्स केलेली आहे थोडीशी पीठ मळताना, आणि हे आपलं साधं कणिक आहे. तर बनवूया आज आपण एकदम रंगतदार आणि मजेदार recipe. बघा, आता आपण हा प्रत्येक एक एक डो घेऊन तो लाटून घेणार आहोत. त्यांना आता चांगलं मळून घ्यायचं आहे. मी तो जो आपण एक उंडा बनवलेला होता त्याच्याही पेक्षा मी त्याचा हाफ करून घेतलेला आहे आणि त्याचे एक आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, या आकाराची आपली बीटची पोळी लाटून रेडी आहे. आता आपण पालकाची पोळी लाटून घेणार आहोत. ही पोळी लाटताना आपण सारख्या आकाराच्या पोळ्या झाल्या पाहिजे. आपण यापासून एकदम हेल्दी आणि मुलांना आवडेल असा नाश्ता बनवत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपली पालकाची पोळी लाटून तयार आहे. एकदम सगळीकडून एडजेसी आहे, एकसारखे आल्या पाहिजे.
या पिठात मी चिमूटभर हळद मिक्स केलेली होती.
ही बघा, इथे ही पोळी आपली लाटून तयार आहे. तर हे बघा, आपली साध्या कणकेची पोळी लाटून तयार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पोळीवर आपण पिवळ्या कलरची पोळी ठेवणार आहोत, जे आपण हळदीपासून बनवलेले आहेत. हे बघा, आपल्याला याला कुठेही साठा वगैरे लावण्याची गरज नाही आहे. बस आपण फक्त एका पोळीवर एक पोळी ठेवायची आहे आणि थोडीशी अशी दाबून घ्यायची आहे त्याच्या कडा, जेणेकरून ते निघणार नाही. तर हीच होती आज आज खास रंगपंचमीची सिक्रेट recipe. तर बघा, आता आपण यात पालकची पोळी ठेवणार आहोत. हे बघा, आता मी इथे पालकची पोळी ठेवून त्याच्या कडा दाबून घेत आहेत एकसारख्या. आता राहिलेली आहे आपली बीटची पोळी, तीही आपण या पोळीवर टाकून घेऊया. आता याचा छान आणि असा टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला सगळ्याही पोळ्यांचा एकत्र. हे बघा, तर हा आपला आता रोल बनवून तयार आहे. याला असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे हातानेच, जेणेकरून ही जी लास्टची एज असते ती यात मिक्स होऊन जाईल एकसारखी. म्हणून अजिबात जोर द्यायचा नाही आहे या रोलवर, एकदम हलक्या हाताने हळूहळू ही एज आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे. मी याचे एजेस साईडने कट करून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण हे समप्रमाणात कट करून घेणार आहोत. हे बघा, आता आपले हे एकदम कलरफुल लाटी तयार झालेले आहे. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी स्पृहाज रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला ह्याचं आपल्या आता ह्या लाट्या बनवून रेडी आहे. आता आपण हे एक एक करून लाटण्यासाठी घेऊया. ह्या लाट्या आपल्याला आता पुरीच्या शेपच्या लाटायच्या आहे. हे बघा, एकदम हळूवार हाताने याचे एजेस दाबून घ्यायचे आहे. तुम्ही थोडेसे एकदम नकळत पिठात बुडवून लाटू शकता किंवा तेलावरही लाटू शकता, पण मात्र तेलावर लाटल्या लाटल्या तर त्याच्या जे एजेस आपण जे पोळी एकावर एक ठेवलेलं आहे ते निघण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही शक्यतो पीठच लावून लाटून घ्या. याला एकदम आता हळूवार लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. परफेक्ट, बघा किती छान एकसारखी पुरी आपली आता ही लाटून रेडी आहे.
बाकीही पुड्या आपण अशाच लाटून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकी पुड्या लाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या ह्या पुडी बनवून तयार आहे. चला तर मग आता आपण गॅसवर कढई ठेवूया गरम होण्यासाठी. तर बघा, इथे मी आता तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलाचा वापर आपण एकदम कमी प्रमाणात करायचा आहे. आपली पुरी तळेन एवढाच करायचा आहे, कारण जास्त तेल हे गरम करून आपण सारखं सारखं हीट करत राहतो तर त्यात बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढून जातं. तर त्यामुळे आपण तळणासाठी कुठले कुठल्याही प्रकारच्या तळणासाठी आपण तेल घेताना कमीच प्रमाणात घेऊ. लागलं तर नंतर चांगलं तेल टाक टाकलेलं चालतं, पण मग आधी जास्त प्रमाणात तेल घेऊन आपण पुन्हा तेच रियूज करायचं ही चांगली गोष्ट नाही आहे आपल्या हेल्थसाठी. सो तर चला मग आता आपण पुरीला तळायला सुरुवात करूया. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता इथे गॅस कमी करायचा आहे एकदम. इथे आता तेलात सोडत आहोत. बघा किती छान फुललेली आहे आपली पुरी. हे बघा, आता आपली पुरी ही तळून रेडी आहे. अशाच पद्धतीने आपण आता बाकी ही पुरी तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पुन्हा किती छान तळत आहे आणि त्या एकसारख्या फुलतही आहे. बघा, अशाच हेल्दी रेसिपीज बघण्यासाठी स्पृहाज रेसिपीजला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठल्या पदार्थाची मी recipe शेअर करू. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली गरमागरम आणि टम्म फुगलेली पौष्टिक पुडी तयार आहे. तुम्हीही नक्की रंगपंचमीसाठी स्पेशल ही पुडी ट्राय करून बघा आणि ही पुडी सर्व करताना दही किंवा श्रीखंड किंवा सॉससोबत आपण मजेशीर खाऊ शकतो. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी स्पृहाज रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.